नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय अगदी मस्त ज्वारीचं खमंग आणि खुसखुशीत असं थालीपीठ. तर करायला खूप सोपं आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतं. तर हे तुम्ही जेवणात खाऊ शकता, दुपारच्या किंवा रात्रीच्या किंवा सकाळच्या नाश्त्याला पण अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. तर त्यासाठी इथे चार मोठ्या वाट्या मी ज्वारीचं पीठ चांगलं चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन मोठे चमचे मी बेसन टाकलेलं आहे आणि आता यामध्ये आपण कांदा आणि कोथिंबीर टाकणार आहोत. तर कांदा आणि कोथिंबीर थोडं जास्त प्रमाणामध्ये वापरायचं आहे, कारण कांदा आणि कोथिंबीरीचं जी टेस्ट असते या थालीपीठामध्ये ती खूप भारी लागते. त्यामुळे खूप कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे मी, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर चार कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं टाकून याचं एक वाटण केलेलं आहे, ठेचा बनवलेला आहे. तर तो ठेचा आता आपल्याला यात टाकायचा आहे. साधारण दीड ते दोन चमचे ठेचा आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मिरची कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता यात मसाले टाकूयात. तर दीड चमचा मीठ टाकलेला आहे, तर चवीनुसार मीठ घ्या. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे थोडंसं लाल तिखट वापरलं तरी चालेल. त्यानंतर इथं अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. एक चमचा ओवा हाताने या पद्धतीने चोळून टाकायचा आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो. एक चमचा धन्याची पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तिळे घेतलेले आहेत, तर तेही आता यात टाकून घेऊयात. आणि आता आपल्याला हे छान सुरुवातीला कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व जे मसाले आहेत ते छान असे पिठामध्ये पसरवून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना मग जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे आणि मस्त असं याचं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर छान मिक्स झालेलं आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि पाणी टाकून आता ते पाणी याच्यात ओतलेलं आहे आणि आपण आता याचं पीठ मळून घेऊयात. तर थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, असं मध्यम असं पीठ छान मी मळून घेतलेलं आहे. एक पाच मिनटं याला बाजूला ठेवूयात. त्यानंतर ना आपण याचं थालीपीठ करायला सुरुवात करूयात. तर हे थालीपीठ तुम्ही अगदी क केव्हाही खाऊ शकता, लहान मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा प्रवासामध्ये देखील हे थालीपीठ तुम्ही घेऊन जाऊ शकता. फक्त याच्यात कांदा वापरू नका. ज्यावेळेस तुम्ही प्रवासात नेत असाल तेव्हा कांदा न वापरता तुम्ही हे थालीपीठ बनवून घेऊन जाऊ शकता. आता थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे, त्यावर व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून थालीपीठ थापताना चिकटणार नाही. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि अगदी छान असं याचं थालीपीठ करून घ्यायचं आहे. आता बरेच जण सुती कापडावर पण थालीपीठ थापतात पाणी लावून, पण मी या पद्धतीने नेहमी थालीपीठ बनवत असते, त्यामुळे याची जी चव आहे ती अजून जास्त वाढते.
तर व्यवस्थित मध्यम जाडीचं थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे. आता आपण ते भाजून घेणार आहोत. तर थालीपीठ, पराठा किंवा धपाटे वगैरे जे काही बनवत असाल ते ते शक्यतो लोखंडाच्या तव्यावर भाजा. लोखंडाच्या तव्यावर भाजल्यामुळे त्याची जी चव आहे ती आणखीन जास्त वाढते. शक्यतो थालीपीठासाठी मी सांगेल की तुम्ही लोखंडाचाच तवा वापरा, त्यामुळे खूप मस्त होतात हे थालीपीठं. थालीपीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित जे छिद्र बनवले होते मी त्या छिद्रामध्ये मी तेल सोडून घेतलेलं आहे. तर थालीपीठाला छिद्र बनवून घ्यायचे जेणेकरून अगदी छान खमंग ते भाजलं जातं. आता एक साईड वरची मंद गॅसवर छान शेकून घ्यायची आहे. वरची बाजू जी आहे ती थोडीशी कोरडी झाली असं वाटलं की मग बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने पण अगदी मस्त खमंग होईपर्यंत याला छान असे थोडेसे डाग, हलके डाग पडेपर्यंत आपल्याला छान हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ खायचं कशासोबत, एक तर लोणच्यासोबत किंवा दुसरं म्हणजे दह्यासोबत. तर दह्याबरोबर हे थालीपीठ खूप भारी लागतं. तर शक्यतो गरम गरम थालीपीठ तुम्ही थंड दह्यासोबत सर्व करू शकता, जे खूप मस्त कॉम्बिनेशन आहे. वरनं फक्त थोडंसं बटर टाका गरम, म्हणजे लवकर वितळेल आणि मग ते दह्यासोबत खा, इतकं भारी लागतं. नक्की हे एकदा करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत राहील, त्यामुळे नक्कीच कनेक्ट राहा.